नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको टीचो म्हणजे मालवणी ब्लॉगर. तर इतके दिवस वाट बघितलं आहे त्या संडेची, तर तो संडे आज हा. वाजलेत घड्याळात 9:15. उठलं आहे, अजून ब्रश बिश काही एक करूक नाही. तर मी काय म्हणते, इतके दिवस वाट बघितली या संडेची आणि तो संडे येलो असं बोरिंगसारखे वाटतं. आणि काय आज इंटरेस्टिंग काय होता बघूया. रविवार फुकट जाता तो पण.
चढत दे, कमी कर, कमी कर बस.
तो धोंडाच इतक्या भारी झालेला, काय सांगा आणि काय नको. गावाक जाऊची परत आठवण झाली, पण काय करतलो, गावाक जाऊ नाही शकलो, कामा धंद्याक लागले. प्रकारे दिवा गाडी गावाक पोचतात त्या प्रकारे मी कांदो कापू घेतलंय. हर स्टेशनला थांबता तशी माझी पण सुरी खाली लागल्यावर थांबत होती. मग काय, जशी ढवळाढवळ माझ्या आयुष्यात होता तशी मी टोपात केलंय, सगळे भाजी एकत्र केलंय. चालू तुमका आयुष्यात काहीतरी करूचा, आता ढवळाढवळ करूकच होई, पण ती तुमच्या आयुष्यात करा, लोकांच्या नका. ह्यात माझा एक तात्पर्य होता बस. घेतलंय ग्लासात.
ऍक्टिंग करत ऍक्टिंगचे 500 रुपये कापला नाही.
तर तुम्ही या सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला तर नक्कीच माझ्या पोटात दुखताला. म्हणून चला बस झालो, रविवार फुकट गेलो.